डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे धाडग्रस्त महाराष्ट्र. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 27 मार्च 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका धाडग्रस्त महाराष्ट्र. टाका धाडी घाला आत, टाका धाडी घाला आत जर हाच अजेंडा छुपा असेल, टाका धाडी घाला आत जर हाच अजेंडा छुपा असेल तर उद्या महाराष्ट्र विधिमंडळात जेल रिटर्नचा ताफा असेल, तर उद्या महाराष्ट्र विधिमंडळात जेल रिटर्नचा ताफा असेल, जेल रिटर्नचा ताफा असेल. दुसरं काय होणार? म्हणून पहिलं कडवं पुन्हा, टाका धाडी घाला आत, टाका धाडी घाला आत जर हाच अजेंडा छुपा असेल, टाका धाडी घाला आत जर हाच अजेंडा छुपा असेल तर उद्या महाराष्ट्र विधिमंडळात जेल रिटर्नचा ताफा असेल, तर उद्या महाराष्ट्र विधिमंडळात जेल रिटर्नचा ताफा असेल, जेल रिटर्नचा ताफा असेल. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. कुणी ईडीग्रस्त आहे, कुणी इन्कम टॅक्सग्रस्त आहे, कुणी ईडीग्रस्त आहे, कुणी इन्कम टॅक्सग्रस्त आहे. वर्तमान आणि भविष्य बघून, वर्तमान आणि भविष्य बघून सगळा महाराष्ट्र मात्र त्रस्त आहे. वर्तमान आणि भविष्य बघून सगळा महाराष्ट्र मात्र त्रस्त आहे, सगळा महाराष्ट्र मात्र त्रस्त आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. कुणी ईडीग्रस्त आहे, कुणी इन्कम टॅक्सग्रस्त आहे, कुणी ईडीग्रस्त आहे, कुणी इन्कम टॅक्सग्रस्त आहे. वर्तमान आणि भविष्य बघून सगळा महाराष्ट्र मात्र त्रस्त आहे. वर्तमान आणि भविष्य बघून सगळा महाराष्ट्र मात्र त्रस्त आहे, सगळा महाराष्ट्र मात्र त्रस्त आहे. वात्रटिकेचं नाव धाडग्रस्त महाराष्ट्र. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. टाका धाडी घाला आत जर हाच छुपा अजेंडा असेल, टाका धाडी घाला आत जर हाच अजेंडा छुपा असेल, टाका धाडी घाला आत जर हाच अजेंडा छुपा असेल तर उद्या महाराष्ट्र विधिमंडळात जेल रिटर्नचा ताफा असेल, तर उद्या महाराष्ट्र विधिमंडळात जेल रिटर्नचा ताफा असेल. कुणी ईडीग्रस्त आहे, कुणी इन्कम टॅक्सग्रस्त आहे, कुणी ईडीग्रस्त आहे, कुणी इन्कम टॅक्सग्रस्त आहे. वर्तमान आणि भविष्य बघून सगळा महाराष्ट्र मात्र त्रस्त आहे. वर्तमान आणि भविष्य बघून सगळा महाराष्ट्र मात्र त्रस्त आहे. सगळा महाराष्ट्र मात्र त्रस्त आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं धाडग्रस्त महाराष्ट्र. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.